नमस्कार. आज आपण एका अशा खास स्थळाबद्दल बोलणार आहोत जे म्हणजे केवळ श्रद्धेचं केंद्र नाहीये, तर अनेक रहस्य आणि काय म्हणतात त्याला वैशिष्ट्यांनी परिपूर्ण आहे. त्र्यंबकेश्वर मंदिर.
हो.
हे नाशिकजवळ ब्रह्मगिरी पर्वताच्या पायथ्याशी आहे. बारा ज्योतिर्लिंगांपैकी एक महत्वाचं स्थान.
अगदी. आणि याचं वेगळेपण खरंच खूप खास आहे. आपल्याकडे त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाचे रहस्य आणि महत्त्व या लेखातून बरीच माहिती आहे. त्या आधारावर आपण या स्थानाचं जे अद्वितीयत्व आहे ना, ते समजून घ्यायचा प्रयत्न करूया.
हो, चला तर मग जरा खोलवर शिरूया यात. सुरुवात अर्थातच त्याच्या स्थानापासून करूया. नाशिक जिल्ह्यात त्र्यंबक नावाचं गाव आहे, तिथे ब्रह्मगिरी पर्वताच्या अगदी पायथ्याशी हे मंदिर आहे.
बरोबर.
आणि याच पर्वतातून पवित्र गोदावरी नदी उगम पावते, हे पण तितकंच महत्वाचं, नाही का?
हो, नक्कीच. आणि या जागेबद्दल गौतम ऋषींची कथा पण जोडलेली आहे. त्यांच्या तपश्चर्येमुळे आणि एका म्हणजे एका विशिष्ट घटनेनंतर असं म्हणतात की भगवान शिव इथे ज्योतिर्लिंग रूपात प्रकट झाले.
अच्छा.
या लिंगाला त्र्यंबकेश्वर म्हणतात, म्हणजे तीन डोळ्यांचा देव. पण याचं एक अजून मोठं वैशिष्ट्य आहे.
ते म्हणजे या ज्योतिर्लिंगाचं स्वरूप, बरोबर? कारण हे एरवीच्या ज्योतिर्लिंगांसारखं नाहीये असं ऐकलंय.
अगदी बरोबर. हे एकमेव असं ज्योतिर्लिंग आहे जिथे एकाच पिंडामध्ये तुम्हाला ब्रह्मा, विष्णू आणि महेश या तिन्ही देवांची तीन मुखं दिसतात.
काय सांगताय! तीन देव एकत्र?
हो, ही तीन मुखं म्हणजे सृष्टी, स्थिती आणि लय यांचं प्रतीक मानली जातात. हे खरं तर खूपच विलक्षण आहे. आणि पिंडामध्ये अंगठ्याच्या आकाराची तीन छोटी नैसर्गिक लिंग आहेत.
नैसर्गिक म्हणजे स्वयंभू?
हो, स्वयंभू, म्हणजे ती आपोआप प्रकट झाली आहेत, कुणी घडवलेली नाहीयेत.
म्हणजे इथे फक्त शिव नाही तर त्रिदेव एकत्र वास करतात. यामुळेच हे स्थान इतकं इतकं अद्वितीय ठरतं.
बरोबर.
पण मग या मंदिराचा इतिहासही तितकाच रंजक असणार. सध्याचं जे आपण भव्य मंदिर पाहतो ते कोणी बांधलं, कधी बांधलं?
सध्याचं जे मंदिर आहे ना, त्याचं बांधकाम तिसरे पेशवे बाळाजी बाजीराव, म्हणजे नानासाहेब पेशवे म्हणून आपण ओळखतो त्यांना, त्यांनी साधारण सतराशे पंचावन्न ते सतराशे शहाऐंशीच्या दरम्यान केलं.
अच्छा, पेशव्यांनी.
हो, पूर्णपणे काळ्या दगडात आहे हे. आणि यात नागर आणि हेमाडपंती या दोन वास्तुशैलींचा मिलाफ दिसतो.
नागर म्हणजे उत्तरेकडची शैली आणि हेमाडपंथी म्हणजे आपली इकडची, महाराष्ट्रातली.
हो. अगदी. नागर म्हणजे शिखरप्रधान शैली आणि हेमाडपंथी म्हणजे ती मजबूत बांधणीची, थोडी कमी नक्षीकामाची शैली.
पेशव्यांनी इतकं मोठं बांधकाम केलं म्हणजे त्या काळात या जागेचं महत्त्व किती वाढलं असेल राजकीय आणि धार्मिकदृष्ट्या.
नक्कीच.
आणि हो, एक गोष्ट जी नेहमी ऐकते, तो प्रसिद्ध नासाक हिरा, तो कधीकाळी इथे होता म्हणे.
हो, तशी एक ऐतिहासिक नोंद आहे खरी. तो हिला मग नंतर ब्रिटिशांनी नेला. पण मंदिराचं खरं वैभव, खरं महत्त्व हे त्याच्या आध्यात्मिक गाभ्यात आहे, त्या तीन मुखी लिंगात.
बरोबर. आपण त्या लिंगाबद्दल बोलत होतो, त्याची अ, झीज होत आहे असंही काहीतरी आहे ना?
हो, असं सांगितलं जातं की पाण्याच्या सततच्या अभिषेकामुळे त्या लिंगाची थोडी झीज होते.
अच्छा.
आणि याच कारणामुळे त्यावर हिरे आणि पाचू जडवलेला एक खूप जुना चांदीचा मुकुट ठेवला जातो बहुतेक वेळा.
हो का? तो मुकुट कधीपासूनचा आहे?
तो मुकुट पांडवांच्या काळातला आहे असं मानतात आणि तो दर सोमवारी संध्याकाळी साधारण चार ते पाचच्या दरम्यान काही वेळासाठी दर्शनासाठी ठेवला जातो.
बापरे, म्हणजे तोही खूप प्राचीन आहे.
हो. आणि गंमत म्हणजे या झिजेकडे सुद्धा काहीजण प्रतिकात्मक दृष्टीनं बघतात.
म्हणजे कसं?
म्हणजे काहींना वाटतं की ही झीज म्हणजे मानवी समाजात जे नैतिक अधपतन होतंय त्याचं प्रतीक आहे. तर काही मानतात की shiv स्वतः भक्तांचे दोष, पाप शोषून घेतात आणि त्यामुळे ही झीज होतीये.
अरे वा, म्हणजे एक प्रकारे शिवाचं कारुण्य विचार करायला लावणारी गोष्ट आहे ही खरंच.
आहेच.
हे महत्त्व फक्त मंदिरात किंवा लिंगापुरतं नाहीये, तर इथल्या उत्सवांमध्ये आणि विधींमध्ये पण दिसतं. महाशिवरात्रीला तर काय गर्दी होत असेल?
प्रचंड. हजारो लाखो भाविक येतात. आणि अर्थातच दर बारा वर्षांनी भरणारा सिंहस्थ कुंभमेळा.
हो, नाशिक आणि त्र्यंबकेश्वरमध्ये.
बरोबर. इथे मंदिराच्या जवळच कुशावर्त नावाचं पवित्र कुंड आहे. तिथे स्नान करण्यासाठी लाखो लोक येतात कुंभमेळ्याच्या वेळी. अशी पण कथा आहे की गौतम ऋषींनी याच कुंडात गोदावरीला थांबून स्नान केलं होतं.
अच्छा. आणि इथे काही विशेष पूजा पण होतात ना, जसं ते नारायण नागबली किंवा कालसर्प दोषासाठी काहीतरी?
हो हो पितृदोष किंवा कालसर्पदोष अशा काही विशिष्ट समस्यांच्या निवारणासाठी इथे खास पूजा केल्या जातात. नारायण नागबली, त्रिपिंडी श्राद्ध यांसारख्या पूजा इथे खूप प्रसिद्ध आहेत.
आणि या पूजा कोणीही करतो की काही विशिष्ट पुजारी आहेत?
नाही, इथे फक्त ताम्रपत्रधारी पुरोहितच या पूजा करू शकतात. त्यांना हे अधिकार वंशपरंपरेने मिळालेले आहेत. मंदिराचं व्यवस्थापन सध्या त्र्यंबकेश्वर मंदिर ट्रस्ट पाहतो.
बरं. म्हणजे भाविकांना जर जायचं असेल तर नाशिकपासून साधारण अठ्ठावीस किलोमीटरवर आहे हे ठिकाण.
हो, फार लांब नाही.
आणि गर्दी टाळायची असेल तर कदाचित मोठे उत्सव किंवा सोमवार सोडून इतर दिवशी जाणं बरं पडेल. दर्शनासाठी विशेष पासची सोय पण आहे असं ऐकलंय.
हो, व्ही I P pass मिळतात.
पण एक गोष्ट लक्षात ठेवायला हवी की आत फोटो काढायला किंवा मोबाईल वापरायला परवानगी नाहीये.
अगदी. ते नियम पाळावे लागतात.
तर अ, एकंदरीत जर आपण बघितलं तर त्र्यंबकेश्वरचं जे मुख्य वैशिष्ट्य आहे, जे त्याला इतरांपेक्षा वेगळं ठरवतं, ते म्हणजे त्याचं त्रिमूर्ती रूपात असलेलं jotirling.
बरोबर. ब्रह्मा, विष्णू, महेश यांचं एकत्रित अस्तित्व दाखवणारं हे एकमेव jotirling आहे सगळ्या बारामध्ये. हेच याचं सगळ्यात मोठं वेगळेपण.
आणि जाता जाता एक विचार मनात घोळत राहतोच, त्या लिंगाची होणारी झीज आणि त्याला जोडलेला तो प्रतिकादवाद, म्हणजे मानवी समाजाचा ऱ्हास किंवा शिवाचं ते पाप शोषून घेणं.
हम्म. हम्म.
देव आणि माणूस यांच्या नात्यावर हे प्रतीक आजच्या काळात काय भाष्य करतं, हा खरंच एक चिंतनाचा विषय आहे, नाही का? त्यावर विचार करायला हवा.